नमस्कार, माझे नाव Dr.Pratiksha Wabale. तर आज आता आपण एक महत्त्वाचा मुद्दा म्हणजे केस गळती याबद्दल जाणून घेऊया. बघा, केस गळतीची विविध कारणं असू शकतात. त्यामध्ये आपला असणारा ताणतणाव असू शकतो, अपुरी झोप असू शकते किंवा आपल्या शरीरात असणारे पोषक घटक म्हणजे व्हिटॅमिन, मिनरल, प्रोटीन किंवा कॅल्शियमही असू शकतात किंवा आपण जे हीट स्टायलिंग प्रोसिजर यूज करतो, केरेटिन किंवा स्मूथनिंग यामुळेही आपले केस गळू शकतात. केस गळणे हे अनुवंशिक पण असू शकतात. त्यानंतर जे आपल्या शरीरात असणारे PCOD, PCOS किंवा थायरॉईडची कमतरता यामुळेही आपल्याला केस गळतीचा त्रास होऊ शकतो. बघतात. त्यानंतर आपल्या स्काल्पला म्हणजे टाळूला काही इन्फेक्शन असेल तरीही केस आपले गळू शकतात किंवा रक्त कमी असेल किंवा रक्तात काही दोष असेल तरीही आपले केस गळू शकतात. जर एखादा रिसेंटली आजार झाला असेल किंवा काही ॲक्टिव्ह इन्फेक्शन आपल्या बॉडीमध्ये असेल तरी पण आपले केस गळू शकतात. आता ही केस गळती कशी थांबवायची व त्याची काळजी कशी घ्यायची आता आपण हे जाणून घेऊया. आता केस गळती थांबवण्यासाठी आपल्या स्काल्प म्हणजे टाळूची काळजी घेणे खूप गरजेचं असते. स्काल्प व टाळू स्वच्छ ठेवणे, त्यानंतर आपण संतुलित आहार घेणं गरजेचं आहे. त्यानंतर व्यवस्थित रेग्युलर 3 ते 4 लिटर पाणी पिणे गरजेचं आहे किंवा आपल्या स्काल्पला, टाळूला केमिकलयुक्त पदार्थ वापरणे टाळा. त्यानंतर माइल्ड सौम्य तेल किंवा शॅम्पू यूज करा. मेन म्हणजे कोणताही शॅम्पू यूज करून आपली केस गळती थांबेल हे डोक्यातनं काढून टाका. तर शॅम्पू हा एक डर्मॅटॉलॉजिस्टने प्रिस्क्राईब केलेलाच यूज करा. किंवा तुम्हाला या केस गळतीबद्दल अजून काही जाणून घ्यायचं असेल तर please contact me, Dr.Pratiksha Wabale.